कोल्हापुरी चप्पलच्या पेटंट संदर्भात आणि पॅरिस फॅशन शोमध्ये चप्पलचं परस्पर सादरीकरण झालेल्या घडामोडीबाबत TV next मराठीच्या वतीनं महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीजचे चौथ्यांदा अध्यक्षपद भूषवणारे ललित गांधी यांची विशेष प्रतिक्रिया घेऊन बातमी प्रसारित करण्यात आली होती. महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या पाठपुराव्यामुळे इटालियन फॅशन शोमधील चप्पल ही कोल्हापुरीच असल्याचं प्राडानं मान्य केलंय. या बातमीची विशेष दखल या संस्थेच्या संकेतस्थळावर घेण्यात आली आहे.
कोल्हापुरी चप्पलच्या पेटंट संदर्भात आणि पॅरिस फॅशन शोमध्ये चप्पलचं परस्पर सादरीकरण झालेल्या घडामोडींबाबत TV next मराठीच्या वतीनं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीचे चौथ्यांदा अध्यक्षपद भूषवणारे ललित गांधी यांची विशेष प्रतिक्रिया घेऊन बातमी प्रसारित करण्यात आली होती. महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या पाठपुराव्यामुळे इटालियन फॅशन शोमधील चप्पल ही कोल्हापुरीच असल्याचं प्राडाने मान्य केलं. या बातमीची विशेष दखल या संस्थेच्या संकेतस्थळावर घेण्यात आली आहे.